विद्यार्थिनीचा शाळेतच अकस्मात मृत्यू, परिसरात हळहळ, शालेय व्यवस्थापनाकडून श्रद्धांजली. दिव्या प्रितेश त्रिपाठी, वय अकरा, राजलक्ष्मी अपार्टमेंट, जगतापनगर, उंटवाडी ही Rudra practical school and junior college येथे इयत्ता सहावीत शिकत होती. सकाळी शाळेत आल्यानंतर शाळेतील बाकावर डोके ठेवून बसलेली असताना चक्कर येऊन खाली पडल्याने तिला उपचारासाठी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत. आज झालेल्या या दुर्दैवी घटनेमुळे पालकवर्गात मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शालेय प्रशासनाने दिव्याच्या आत्म्याला शांतता लाभो याकरिता शालेय आवारातच श्रद्धांजली वाहिली. या प्रकरणी मात्र शिक्षक असतील, पालक असतील, विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, त्यांचे मात्र कंठ अतिशय दाटून आले होते. तिच्यासोबत शिकणारे मुलं मुली यांनी अक्षरशः अंबरडा फोडला. त्यासोबत या विद्यार्थ्यांना सांभाळताना शिक्षक आणि शिक्षिकांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रुधारा वाहत होत्या.
आम्ही शाळेमध्ये स्कूल सुपरवायझर म्हणून काम करतो.
तर जो प्रकार घडला कसा काय झाला?
अ, सकाळी पोरं आठ वाजेला शाळेत येतात आणि अ, नेहमीप्रमाणे नित्याप्रमाणे अ, दिव्याही शाळेत आली. अ, जशी शाळेत आली, तिच्या वर्गात गेली, तिच्या वर्गात बसली तर तिला काहीतरी त्रास होत होता. तिला ती डोके बेंचजवळ डोकं ठेवलं, तिच्या शेजारचीला सांगितलं मला त्रास होतोय म्हणून, म्हणजे तकलीफ होरी असं. मग आणि तेवढ्यात तिने मान टाकून दिली अशी बेंचवर आणि तिला असं काहीतरी होत होतं, तिने मान ठेवली. मग टीचरने विचारलं तिला, अजून पूर्ण शाळा भरलेली नव्हती, पोरं येतच होते. तिला विचारलं की बाबा काय झालं, मग तिने सांगितलं की बाबा मला त्रास होतोय. तेवढ्यात तिला ज्या व्हॅनमध्ये आली होती त्याच व्हॅनच्या ड्रायव्हरला बोलवलं, तिला गा गाडीत घेऊन कल्पतरू हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तर ती हॉस्पिटलपर्यंत तर शुद्धीवर होती आणि तिच्या क्रिया वगैरे सगळ्या सुरू होत्या. नंतर हॉस्पिटलवाल्यांनी तिला काय ते चेकिंग वगैरे केलं, तिला ई सी जी वगैरे ते काय केलं आणि नंतर त्यांनी म्हटलं की आमच्या ही केस आमच्याकडनं नाही होऊ शकत, तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जा. सिव्हिल हॉस्पिटलला नेलं, त्यांनी सांगितलं की ही हिचा मृत्यू झाला आहे. मग त्यामुळे मग सिव्हिल हॉस्पिटलला मृत्यू घोषित झाला. तिच्या आईवडिलांना तोपर्यंत बोलवून घेतलं गेलं होतं वक्रतुंड हॉस्पिटलला. वक्रतुंड हॉस्पिटलमध्ये सॉरी वक्रतुंड नाही, कल्पतरू हॉस्पिटल, कल्पतरूला तिच्या आईवडिलांनाही बोलवलं होतं. तिच्या आईवडीलही पोहोचले होते, तेही तिथे सिव्हिल हॉस्पिटलला घटनास्थळी जिथे काय झाले तिथे आले. त्यांनी तिथे ते डॉक्टरांनी बरेच प्रयत्न केले, याला पण सिव्हिलला पण, पण शेवटी दुर्दैव तिथं तसं काही अं, म्हणजे पोरगी चांगली नाही होऊ शकली. फक्त आमचं पालकांना एवढंच विनंती आहे, जर पोरांना थोडंफार काही आजार असेल किंवा थोडं काही तिने सांगितलं मला दुखतंय, तर बळजबरी शाळेत पाठवू नका. तो एक दिवस घरी ठेवा, डॉक्टरकडनं व्यवस्थित सल्ला घ्या, तपासा. आपल्याला बऱ्याच वेळेस काय वाटतं, हां छोटं मोठं दुःख असेल जाऊ दे, आज तर जाऊ नये, उद्या बघून घेऊ, आजचा आपला व्यस्त दिवस काढून घेऊ, उद्या हिला दवाखान्यात घेऊन जाऊ. पण मग त्या क्षणामध्ये काय होऊन जाईल ते सांगता येत नाही. आज एवढी मोठी दुःखद घटना घडली. आमच्या ते जे बघणारे लोक होते त्यातली एक टीचर त्याच दवाखान्यात पुन्हा ॲडमिट आहे, तिला पॅनिक अटॅक सांगितला, ती I C यूमध्ये ॲडमिट आहे. जी जी वर्ग शिक्षिका होती सायली पाटील, ती सुद्धा दवाखान्यात ॲडमिट झाली की तिला ॲडमिट करावं लागलं. तिने धसका घेतला की असं कसं काय झालं म्हणून. आणि मुलगी खूप हुशार आणि खूप गोड मुलगी होती, ती प्रत्येक ॲक्टिव्हिटीत आणि प्र अभ्यासात सगळीकडे पुढे राहायची. त्याच्यामुळे वर्गातल्या सगळ्या पोरांना हळहळ आहे तिच्याबद्दल.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.